Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र जिजाऊ देणे कार्यकारी संपादक आणि माऊली महाचॅनलचे संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ असा करण्याचं कारण की राज्य माहिती आयोग कोकण खंडपीठ याच्यापुढे चालवलेले अपील 19-3. ज्या वेळेला अपील केला जातो त्यावेळेला त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असतं, कारण प्रथम माहिती अधिक देत नसल्याकारणाने प्रथम अपील केला जातो. अपील त्याच्यामध्ये काही हे नाही मिळालं, कलम 7च्या 8 आणि माहिती म्हणजे पत्र आदेश नसल्यामुळे पुढं मग कलम 12 आणि शास्त्रीय शिस्तभंगाच्या कारवाई व्हायच्या असतात. परंतु द्वितीय अपिलामध्ये 19-3मध्ये गेलो तर बघा, मी साधारण माहितीचा अर्ज दाखल केले जी 21/7/2023ला जनमाहिती अधिकार उत्तर काही नाही काही नाही पण लिहून टाकलं 27/7/2023 दिलं म्हणून. प्रथम अपील अधिकार अर्ज दाखल केला 8/9/2023 अपील, प्रथम अपील आदेश 27/9/2023. याच्यामध्ये काय मी साधारण 19/7/2023 रोजी 19 अपील चालवले होते राज्य माहिती आयोग कोकण भवन येथे, आणि तिथं सचिव कक्ष अधिकारी अवर सचिव म्हणून आहेत, सचिव विद्यमान म्हणून शारदा रा, श्रीमती शारदा रा पाटील म्हणून आहेत, आणि आज <clears throat> जनमाहिती अधिकारी अचलाजूर खांडेकर म्हणून त्याची मी माहिती मागवली होती का ह्या अपिलाच्या बाबतीत काय झालं, काही नाही अजून परत काय दिलं आजपर्यंत नाही, फक्त हे कागदी घोडे पेपर, फक्त कागदी घोडे पेपर फक्त बास. मी ह्या व्हिडिओ का काढतो, कारण देशाला न्यायदेवता स्थिर नसेल आणि न्यायदेवता कायद्याला मोडून खात असेल तर ते पुढं भयानकच ना. याचा निर्णय दिलेला आहे सांगण्यासारखी ताप असं का हे जे आहेत शेखर चन्ने म्हणून राज्य माहिती आयोग कोकण खंडपीठामधले नवी मुंबईमध्ये यांनी हा निर्णय दिला आहे, समजलं का? त्यांच्यावरती हे म्हणजे माहित्या दिल्या नाही, गैरकृत्य करतात वगैरे वगैरे. मी लिहून तक्रारच्या नंतर माहित्या मागवल्या पण नाही, कारण एकामाका सहाय्य करू अवघे जरू सुपंथ, कारण ते त्यांच्याच माहिती आयुक्तांच्याच कोकण भवनच्या कार्यालयामध्येच काम करतात. आणि मी सरळ सरळ लिहितो, मला काय फरक पडत नाही, मी लिहितो. शिखर चेन्नई म्हणून त्यांनी ह्यो अपील काढून टाकला, निकाली काढून दिनांक 27 मार्च 2000 निकाली काढून टाकला. माहित्या नाही, काय नाही, काय नाही. आता आम्ही 18मध्ये जायचं, परत त्याच्यामध्ये 18मध्ये आता पहिलं एक असंच चाललेलं आहे. कारण ते एकामेकाला हे न्यायदेवता जर तुम्ही बुडवाल तर सगळं भयानक होईल ना, भयानक होईल. सोपी गोष्ट आहे, संगनमताने माहिती देतच नाही. 19 अपील कुठं बुडून खाली, आम्ही ॲट ए टाईम 76 अपील कोकण भवनला चालवले ते. अहो काय सांगण्या, औरंगाबादला शिवाजीनगर इथे सुद्धा 52 अपील ॲट ए टाईम चालवले होते. 17 अपील कोकण नाशिकला चालवले, पुण्याला चालवलेत, असे कितीतरी शेकडो अपील चालवलेत. पण काही नाही, फक्त ही कार्यालय जी आहेत आयुक्तांची, ही फक्त अधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी आहेत, देशालाचा भ्रष्टाचार कमी करण्यासाठी नाही आहेत. आणि मानवाला माहिती अधिकार हा मानवाला दस्त मिळण्यासाठी आहेत. आणि अधिकाऱ्यांच्यावरती शास्त्र शिस्तभंगाच्या कारवाई करतच नाही. 100मध्ये एखादी केली तर केली, ते पण अगदी माणूस बघून करतात, बस प्रश्न मिटला. हां, काय न्यायदेवतांचं चाललेलं आहे. म्हणून माहिती आयुक्त द्वितीय अपिलामध्ये जो आसरा असतो तोच खंडित करून टाकलेला आहे. म्हणून माझं आक्षेप आहे ह्या शेखर चन्ने साहेबांच्यावरती का न्यायदेवतेच्या ठिकाणी जर आधी प्रस्तुत द्वितीय अपील फेटाळण्यात येत आहे असं जर म्हटलं तर काय कसं का? ठीक आहे, अधिकार तुम्हाला आहे फेटाळण्याच्या, पण मग आमच्यासारख्याचं काय? आम्ही 18 1908 अन्वये कधी माझ्यासारख्याला शेकडो अपील तर पण आजपर्यंत 1 रुपया नाही नुकसान भरपाई मिळाली. हा, एक ग्रामसेवकाला डोंगरे नावाच्या माणसाला 1000 रुपये शास्ती लावली होती, त्यांनी पण ती दिली नाही. आणि म्हणजे कितीतरी शास्त्या लावलेल्या अधिकाऱ्यांच्यावरती ते आज मोठमोठ्या पदाला जाऊन पोचलेले आहेत. काय चाललं आहे मग? हे आयोग कशासाठी नेमलं आहे? भ्रष्टाचार कमीच करण्यासाठी ना? नाही होत तसं. म्हणून माझा आक्षेप आहे का द्वितीय अपिलामध्ये महाराष्ट्र राज्याच्या कमीत कमी माहिती अधिकाराला त्याच्यावरती प्रथम अपील आला, द्वितीय अपील आला, तक्रार झाली तरी न्यायदेवतेनी न्यायनिवाडा उत्तम प्रकारे करावा. कलम 12 अन्वये जर त्याला माहिती मिळाली नसते, शास्त्रा शिस्तभंगाच्या कारवाई करा. जर अधिकाऱ्यांनी तुम्ही सोडलं ते आता हल्ली फाटेव मारायला लागलेत, माहिती अधिकार फाटेव मारायला लागले, द्वितीय अपील फाटेव, तक्रारी फाटेव, कारण तुम्ही त्यांना सहकार्य करताय. कोण? आयुक्त. पुराव्यासह बोलतो मी, पुराव्यासह बोलतो, भांडार काढीन मी, चॅलेंज आपलं हां भांडार काढीन आणि तुमच्यापुढे ठेवीन. सांगण्याचं तात्पर्य का शेखर चन्ने म्हणून धमकी देतात हो, हे माहिती आयुक्त द्वितीय अपिलामध्ये धमकी देतात, सरळ सरळ धमकी देतात. एक एक पोलिसांना पण बोलवतात, त्यांच्यावर अरे पण तुमच्याकडे एखाद्या अधिकाऱ्यांनी तक्रार कधी घेऊन आला, अपील दाखल केलेत का? आमच्यासारखा सामान्य माणूसच देशाचा भ्रष्टाचार, त्याच्यानंतर जे अधिकारी गैरकृत्य वागतात त्यांच्याबद्दल माहिती आहे आणि अनेक भ्रष्टाचार मार्गे झालेले दस्त त्यांनी लपून ठेवले, म्हणून आमच्यासारखाच सामाजिक कार्यकर्ता आपल्याकडे तो, म्हणूनच तुम्ही तिथं न्यायदेवसाठी बसलेत ना, मग आम्हालाच तुम्ही ही स्थिती दाखवता काय? हां, चूक आहे. सांगण्यासारखं तात्पर्य असं का माहिती आयुक्त हे देशामध्ये उत्तम प्रकारे चालायला पाहिजे, न्यायदेवतेप्रमाणे चालायला पाहिजे. चालत नाही, चालत नाही, चालत नाही. सांगण्यात तात्पर्य असं, कारण हे अधिकाऱ्यांना सांभाळून घेतात, बस मरणारा फक्त सर्वसामान्य आमच्यासारखा माणूस आमचे खिशातले पैसे घालवतो आणि आपला पण नाही सोडा. जर माझ्यासारखा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रात शेकडो व्हिडिओ फिरतात, शेकडो व्हिडिओ फिरतात भ्रष्टाचाराचे, अधिकाऱ्यांनी गैरकृत्य केलेले वेगवेगळे फिरतात. ते आज ना उद्या कधीतरी त्यांचा दखल घ्यावंच लागेल. म्हणून राष्ट्रपती साहेब, राज्यपाल साहेब, मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, हा विनंती करतो का नाही, कमीत कमीत ही आयोग जे स्थापन केले त्यांना नीट चालण्यास आणि तिथे ज्ञानी असतील असेच माणसं बसवा. नुसते बिनकामाची माणसं आणि काही उपयोगाचे नाही, भयानक मोठीच झाले. त्याच्यामुळं विनंती करतो का हे चेन्नई म्हणून आयुक्त आहेत, शेखर चेन्नई म्हणून, चन्ने म्हणून बिंदास त्यांच्या पहिले कितीतरी मी गमत बघितलेले, धमकी देतात. नाशिकला आणि ते कोकण भवनला चालवतात, त्यांच्यावरती पण मी तक्रारी दाखल केल्या आहेत, भयानक मोठ्या तक्रारी दाखल केल्या आहेत, पण कोण काय नाही. एकामाका सहाय्य करू अवघे जर पण आमच्यासारखा सर्वसामान्य गरीब चुरगटला जातो, पण काय नाही फरक पडत. आमचा खारीचा वाटा म्हणून देशासाठी मानवा म्हणून बस यांच्यावरती खरोखर माहिती आयुक्तालय महाराष्ट्राचे उत्तम प्रकारे कायद्याच्या काचोरीत चालावे आणि न्यायदेवता तिथं उत्तम असावी, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका.